आणि उपनगरात घर घेणं हे सर्वसामान्यांचे मोठे स्वप्न असते मात्र गगनाला फिडलेल्या घरांच्या किमतींमुळे अनेकांचे हे स्वप्न अधूरच राहतं म्हाडा आणि सुडकोतर्फे स्वस्त घरं बांधली जात असली तरी काही हजार घरांसाठी लाखो अर्जदार असतात त्यामुळे अनेक वर्षे अर्ज, अर्ज करूनही हक्काचं घर मिळत नाही मात्र आता हजारो कुटुंबांना दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत सुडको लवकरच नोंबईत महा लॉटरी जाहीर करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली आहे सिडकोच्या घरांच्या कमी करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच महत्वपूर्ण बैठक होणार आहे या बैठकीत घरांच्या किमती परवडणाऱ्या करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे त्यानंतर सिडकोची जम्बो लॉटरी जाहीर होऊ शकते जर सरकारकडून सकारात्मक निर्णय झाला तर सुडकोची महालॉटरी जाहीर होऊन हजारो नागरिकांना स्वप्नातील घर परवडणाऱ्या दरात मिळण्याचा मार्ग मोकळा होईल याबद्दल हाऊसच्या वेळी आ... भवनात सुद्धा ते सन्मान्य मंत्री मोद्यांनी लोकर ते आश्वासन दिलेलंच आहे की ते माननीय उपमुख्यमंत्री मोद्यांकडे बैठक घेण्यात येईल आम्ही सुद्धा लवकरात लवकर बैठक घेऊन त्याबद्दल शासन निश्चितपणे चांगला तोडगा यामध्ये काढेल एकवार सन्मान्य उपमुख्यमंत्री मोद्यांच्या दसतेखाली बैठक झाल्याच्या नंतर आपण या आठवड्यासाठी प्रयत्न करणारच आहोत लवकर एक वेळी याचा तोडगा निघाल्याच्या नंतर आमची पूर्ण तयारी आहे लॉटरी आपल्या लवकर लवकर निघाला शासन निर्णयाप्रमाणे असणारच आहे त्याची भरमसाठ किमतीच्या जसं मी म्हटलं तर पंचवीस लाखापर्यंत सुद्धा या ठिकाणी घर आहे तुमच्या तळोजामध्येच्या आहे हा थोडा लोकेशन आणि साईजप्रमाणे व्हेरी करतोच कारण काय जसं आता मुंबईमध्ये तुम्ही लोकेशन कोणती आहे लोकेशन जर जा चांगली झाली तो घर वाटतो पण एक गोष्टी लक्षात घ्या आमच्या घराच्या किंमत मार्केटच्या कमीच असणार आणि दुसरं आमच्या घराची क्वालिटी जर बघितली तर प्रायव्हेटपेक्षाही क्वालिटी चांगली आहे असं सारखी या ठिकाणी परिस्थिती आहे आणि त्याच्यासोबत आपण ओपन स्पेस पार्किंग हे सर्व व्यवस्था तुम्ही आमच्या कुठेही जायच्या तो आपला बामनडोगरी जा तारघर जा कुठेही असेल तुम्ही घर पाहिले त्यांची अतिशय चांगली क्वालिटी आपण या ठिकाणी मेंटेन करण्यात आले नाही मी मी जसं तुम्हाला म म्हटलं की फायनली हा सर्व लोकेशनवरच असतेच आता तुम्ही मुंबईला एकवेळी बोरीवलीच्या घराची किंमत आणि मरीन ड्राईव्हच्या घराची किंमतमध्ये भरपूर वास भरपूर आहे जस आज तुम्ही म्हटलं खारघराचा प्राईम लोकेशन सारखीच आहे पण तुम्ही आता याला तळोजाला बघितलं तळोजाला तुम्हाला एक पंचवीस लाख पर्यंत सुद्धा फायनली लोकेशन स्पेसिफिक असणारच आहे का जसं म्हटलं की जो टेंडरची प्रक्रिया सुरू केली होती ती अगोदर झालेली आहे त्याचे नंतरच एक महिन्यानंतरच राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे पण त्याची आपण पुढची प्रक्रिया आपण केलेली नाही आहे प्रमाणेच आपण कार्यवाही करणारच आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री